सगळ्यांना शुभ दुपार. झाली का सगळ्यांची जेवणं? तर आम्ही जेवण करायला बसलो. आज जेवणात काय काय, चला तुम्हाला दाखवते. ही बनवलेली आहे गरमागरम अंड्याची भुर्जी. ह्यांना अंड्याची भुर्जी खायची होती. तर आज काय आम्ही कुठे गेलो नाही कामाला, आज घरीच आहेत, कारण घरच्या रानातल्याच तुरी गोळा करायच्या होत्या, मग त्यामुळे कुठे जाणं झालं नाही. तर सगळ्यांना रोजच्याच प्रमाणे जेवणाची सगळ्यांची आठवण आलेली आहे. आम्ही मस्त सगळ्याजणी छान असं जेवण करायला बसत होतो. तर आज बरेच दिवसांनी, म्हणजे 10-15 दिवसांनी आज आम्ही घरी थांबलो आहे. नाहीतर मग छान असं ग्रुपने जेवण करायचं, तर ती मजा खूप वेगळी होती. घरची मजा वेगळीच असते आणि रानातली मजा वेगळीच असते. तर सगळ्याजणी छान असं आम्ही जेवण करायला बसायचो. तर चला, आज आमच्याकडे काय काय जेवणात ते तुम्हाला दाखवते. भाज्या, वांग्याची भाजी आहे, घेवड्याची भाजी आहे. सकाळी गणेशच्या डब्यासाठी घेवड्याची भाजी केली, ही मेथीची भाजी आहे आणि भाकरीचे तुकडे. आत्या काय माझ्यासोबत आल्या नव्हत्या, मी एकटीच गेले होते. तर इकडे भाकरी, चपात्या, भाकरीचे गरमागरम तुकडे, रानातली छान अशी कोथिंबीर आणली होती भाकरीच्या तुकड्यासाठी आणि अंड्याच्या भुर्जीसाठी. तर आत्या घरीच थांबल्या होत्या. आत्या मिरच्या निवडायला चालू केल्या. आत्यानी मसाल्यासाठी मिरच्या आणल्यात. मी मागे तुम्हाला म्हणलंच होतं की आमच्याकडे 20 तारखेला आहे कार्यक्रम. तो कार्यक्रम आता जवळ आला आहे, त्याचीच तयारी चालू केलेली आहे. हे बसले तर माझी वाट बघत. तर आत्या तिकडे बघा मिरच्याची देठं काढते. या सगळ्यांनी जेवायला.